ठाण्यातील भाजप आमदार निरंजन डावखरे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. यावर्षी त्यांनी इको फ्रेंडली देखावा साकारत पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा संदेश दिला. यावेळेला लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी ठाण्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणपती बाप्पाच्या दर्शनाचा आनंद घेताना आमदार डावखरे यांनी यावेळेला विशेष आवाहन केलं. पंतप्रधान मोदी यांनी दिलेल्या स्वदेशी वापरा या संदेशाला अनुसरून डावखरे यांनी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याचं आवाहन केलं. स्वदेशी उत्पादनांचा वापर केल्यास देशाची अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल आणि स्वावलंबी भारताच्या निर्मितीत प्रत्येक नागरिकाचा हातभार लागेल, असं त्यांनी नमूद केलं. गणेशोत्सव हा भक्ती आणि संस्कृती यांचा संगम असून तो पर्यावरणपूरक पद्धतीनं आणि स्वदेशी विचार आत्मसात करून साजरा करणं हीच खरी बाप्पाला अर्पण केलेली सेवा आहे, असा संदेश आमदार डावखरे यांनी यावेळेला दिला.
आज गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि एक आनंदोत्सव सगळ्यांच्या घरी साजरी होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी की जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की हा सण हा राज्याचा सण हा जाहीर केलेला आहे. तसंच आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदेसाहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमाने अतिशय जे भावनिक आणि जिव्हाळ्याचे विषय आहेत लोकांच्या दृष्टिकोनाने ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. या कामाला बाप्पांचा आशीर्वाद भेटू दे आणि ज्यासाठी हे सरकार ता सातत्याने सेवा करण्याचं कार्य करतंय ते सेवा करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना ताकद भेटावी आणि लोकांचा आनंद द्विगुणित व्हावा हीच बाप्पाचरणी प्रार्थना.